दौंड तालुक्यातील ग्रामपंचायत स्वामी चिंचोली यांनी संबंधित ग्रामसेवकाच्या कथित कारभाराविरोधात चार दिवस सुरू असलेल्या उपोषणावरती दौंड तालुका आरपीआय अध्यक्ष रोहीत कांबळे यांच्या नेतृत्वामुळे अखेर तोडगा निघालाय. गेल्या चार दिवसांपासून उपोषणकर्ते मुकुंद वेताळ यांचं आंदोलन सुरू होतं. या आंदोलनात आरपीआय अध्यक्ष रोहीत कांबळे यांनी सुरुवातीपासूनच सक्रिय भूमिका घेतली. त्यांच्या हस्तक्षेपामुळे गटविकास अधिकारी अरुण मरभळ यांना चर्चेसाठी पुढे यावे लागले. या संदर्भात उपोषण स्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गायकवाड यांनी, पाहुयात.
पंचायत समितीचे बीडीओ साहेब आहेत. अ, साहेब, आज उपोषण सुटलं, काय सांगा आपण?
सव्वीस तारखेपासून मुकुंद वेताळ स्वामी चिंचोली यांचं उपोषण पंचायत समितीच्या समोर सुरू होतं. आज एकोणतीस तारखेला उपोषणाची सांगता झालेली आहे. यामध्ये भूमी अभिलेख कार्यालयाने मोजणी प्रस्तावित आहे. त्याची तारीख पूर्ण झाल्यानंतर, मोजणी पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मागणीनुसार जर घरकुल अतिक्रमणामध्ये निघालं तर शासनाच्या नियमानुसार कारवाई त्याच्यावर करण्यात येईल असं आश्वासन देऊन उपोषण सुटलेलं आहे.
आपल्या बरोबर उपोषण करतायत. मला सांगा, तुम्ही ज्या काही मागण्या केल्या त्या त्या मागण्या कशा प्रकारे सोडवण्यात आल्या?
आता संपूर्ण नाही, पण एक जाग माझी जागा काढून देणार, मोजणी आणणार आणि त्याच्यावर कारवाई करणार, इथपर्यंतच आता मागण्या मान्य केलेल्या. त्यांनी काही सर्व मागण्या मान्य केलेल्या नाहीत. आता एक दोन तीन मागण्यावरच हे सगळं उपोषण थांबलेलं आहे.
आपल्या बरोबर दौंड तालुक्याचे आरपीआय अध्यक्ष आज ह्यांनी या उपोषणकर्त्यांची अ, दोन दिवस झाले भेट घेतात ते, तर आज त्यांच्या अ, प्रयत्नातनं त्यांनी सहकार्य करून आज उपोषणकर्त्यांची त्यांनी आरोग्याची सर्वांची काळजी घेऊन आज तुम्ही उपोषणकर्त्यांना जे अ, आज या ठिकाणी वेळ देऊन आज त्यांचं उपोषण जे सुटलं, तुम्ही ज्या मागण्या तुमच्याकडे अ, त्यांनी केल्या होत्या त्या समाजाच्या दृष्टीने सर्व हिताच्या स- सर्व प्रे प्रेरणादायी होत्या, त्या मागण्या आज पूर्ण झाल्या. काय सांगा आपण?
आज मुकेश वेता हे तीन दिवस झाले उपोषणला पंचायत समिती समोर बसलेले होते. तीन दिवस झाले मी त्यांची गाठ गाठी भेटी घेत होतो आणि ज्या त्यांच्या मागण्या आहेत, आता सुट्टीचे दिवस असल्यामुळे ते तीन दिवस ते बसले गेले. आणि जे सोमवारचा विचार साहेब आल्यानंतर मी चौकशी करता साहेबांशी बोलणं करून त्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे पत्रव्यवहार आहेत, ते पत्रव्यवहार त्यांचा साहेबांनी त्यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. आणि जो ज्या शासकीय पद्धतीने जे कारवाई आहे व त्यांची जागा जी आहे त्या जागेत कोणी त्यांच्या वेता वेता या फॅमिलीतनंच त्या घरकुलांची जी मा मागणी आहे ती किंवा त्याचं घरकाम त्या ठिकाणी आलेलं आहे त्यांच्यात, ते काढून देण्याचं आश्वासन <coughs> या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यातनं मोजणी समोर आल्यानंतर जी काय घरकुल मंजूर झालेली आहे ते शासनाच्या मार्फत ते परत घेईल किंवा वसूल करण्यात येईल, अशा जो योग्य ते नसेल त्याच्यावर गुन्हा गुन्हा दाखल करा असं त्यांनी मला आश्वस्त केलेलं आहे. जय हिंद.
Kiran Gaikwad, star Maharashtra news, Daund.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.